कबड्डीमध्ये हनुमान उडी म्हटली म्हणजे आपल्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे काशीलिंग अडके. सध्याला प्रो कबड्डी चालू आहे आणि एखाद्या खेळाडूने जर हनुमान उडी मारली तर आपल्याला आठवतो तो म्हणजे काशीलिंग अडके, पण तो सध्याला कोणालाच दिसत नाही आहे. नक्की काशीलिंग अडके कुठे आहे हा प्रश्न सगळ्याच कबड्डी प्रेमींना पडतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत, काशीलिंग अडके कुठे आहे आणि काय करतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर भावांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मराठी भाषेमध्ये प्रो कबड्डीबद्दल असंच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असतात. तर सगळ्यात पहिले आपण काशीलिंग कसा खेळाडू होता ते जाणून घेऊया. खरं तर काशीलिंग कसा खेळाडू होता हे सांगण्याची गरज नाही आहे, कारण सगळ्याच कबड्डी प्रेमींना माहीत आहे काशीलिंग कसा खेळाडू होता आणि कसा खेळायचा. परंतु काही जे नवीन कबड्डी प्रेमी आहेत त्यांनी आता कबड्डी पाहायची सुरुवात केली आहे, त्यांच्यासाठी सांगतोय. काशीलिंग हा मूळचा सांगली जिल्ह्यातील कासेगावचा. घरची परिस्थिती गरिबाची, आई वडील मजुरी काम करणारे आणि तो सुद्धा आई वडिलांना कामात मदत करत असत. प्रो कबड्डीच्या आधी त्याच्यावर 4 लाखाचे कर्ज देखील होते, परंतु प्रो कबड्डीच्या पहिल्याच सीझनमध्ये दबंग दिल्लीने त्याला एकूण 8 लाखाची बोली लावत त्याला आपल्या संघामध्ये घेतले. त्यापासून त्याचे नशीबच पलटले आणि प्रो कबड्डीमध्ये त्याची एंट्री झाली. पहिल्याच सीझनमध्ये त्याने एकूण 14 मॅचेस खेळल्या, त्याच्यामध्ये एकूण 113 रेड पॉईंट घेतले. तर त्या सीझनच्या टॉप रेडरच्या लिस्टमध्ये तो नंबर 5वर होता. पण त्याचा प्राईम सीझन ठरला तो म्हणजे सीझन 2. सीझन 2 मध्ये दबंग दिल्लीने त्याला पुन्हा एकदा रिटर्न केलं आणि त्याने धुमाकूळच गाजवली. त्याने एकूण 14 मॅचेसमध्ये 114 रेड पॉईंट घेतले आणि टॉप रेडरच्या लिस्टमध्ये नंबर 1 वर राहिला. तो एकमेव खेळाडू होता ज्याने त्या सीझनमध्ये 100 रेड पॉईंटचा आकडा पार केला होता. असा परफॉर्मन्स बघून दबंग दिल्लीने त्याला सीझन 3 मध्ये सुद्धा रिटर्न केलं. काशीलिंगने त्या सीझनमध्ये खूपच चांगलं प्रदर्शन दाखवलं, परंतु काशीलिंग खूपच चांगलं खेळत होता, परंतु त्यांची टीम जी होती ती एवढ्या मॅचेस जिंकत नाही होती, कारण की काशीलिंगला कोणत्या दुसऱ्या खेळाडूची साथ भेटत नाही होती. तो एकदा म्हणाला सुद्धा होता की दबंग दिल्लीला एकदा तो क्वालिफाय पर्यंत पोहोचणार आहे, पण हे त्याचं स्वप्न हे पूर्ण होऊ शकले नाही. त्याने सीझन 3 मध्ये एकूण 13 मॅचेस खेळल्या आणि त्याच्यामध्ये 76 रेड पॉईंट घेतले. सीझन 4 मध्ये पुन्हा एकदा दबंग दिल्लीने त्याला रिटर्न केले, कारण की दबंग दिल्लीला माहिती होती आपल्याला असा रेडर भेटणे अशक्य आहे. त्याने देखील तसंच प्रदर्शन दाखवलं आणि सीझन 4 मध्ये एकूण त्यांनी 13 मॅचेस खेळत 78 रेड पॉईंट घेतले, परंतु दबंग दिल्लीला तो क्वालिफाय करू शकला नाही. मग काशीलिंग सीझन 5 मध्ये u mumbaमध्ये आला आणि u mumbaसाठी खेळत असताना त्यांनी एकूण 20 मॅचेसमध्ये 114 रेड पॉईंट घेतले. पुढे सीझन 6 मध्ये तो बेंगलुरू बुल्समध्ये आला आणि बेंगलुरू बुल्सकडून खेळताना एकूण 20 मॅचेसमध्ये 76 रेड पॉईंट घेतले. त्या सीझनला बेंगलुरू बुल्स ही चॅम्पियन सुद्धा बनली होती, परंतु पवन सेहरावत, रोहित कुमार एवढे मोठे मोठे खेळाडू असल्यामुळे त्याला एवढे चान्सेस भेटले नाही, परंतु त्याने त्या सीझनला सुद्धा चांगली कामगिरी दाखवली होती. पुढे सीझन 7 मध्ये काशीने खेळणे बंद केले आणि तो तेव्हापासून कोणालाच दिसलेला नाही. तर काशीलिंग सध्या काय करतोय हा प्रश्न सगळ्यांनाच पडतोय. तर हे जाणून घेण्यासाठी मी सुद्धा प्रयत्न सुरू केले आणि काशीलिंगच्याच टायमाला खेळत असणारा आपला मराठमोळा खेळाडू तो म्हणजे नितीन मदने. नितीन मदने सरांना मी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना मेसेजद्वारे विचारले की काशीलिंग सर काय करतायत, तर त्यांनी सांगितलेलं आहे तर ते म्हणाले की काशीलिंग अडके हा BPCL मध्ये जॉबला आहे आणि खूपच चांगला आहे. तर तुम्ही त्यांची चॅट, मी जी त्यांच्यासोबत बोललेलं आहे ते तुम्ही बघू शकता. तर नितीन मदने सरांना खूपच धन्यवाद आपल्या चॅनल करून, कारण की त्यांनी आपल्याला ही माहिती पुरवली आहे. तर BPCL म्हणजे भारत पेट्रोलियम लिमिटेड या कंपनीमध्ये ते जॉबला आहेत. तर आत्ताच काही दिवसापूर्वी काशी सरांचे इन्स्टा अकाउंटसुद्धा सापडलं आहे, त्यामध्ये त्यांचे काही फोटो दिसले, तर तुम्ही फॉलोसुद्धा करू शकता. तर काशीलिंग अडकेबद्दल तुम्हाला काय वाटतं आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या मराठी भाषेमध्ये असेच प्रो कबड्डी रिलेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा.